नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर राव नवत्रे आपल्या Yashwant dairy farm YouTube channel मध्ये स्वागत करतो. तुम्हाला चॅनल नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओद्वारे मी सा- मी सांगणार आहे की गोट्यामध्ये जे म्हशींची स्वच्छतेचे जे महत्व आहे ते कसं आहे. जर आपण म्हशींना जर चांगली स्वच्छता केली, गोट्याची जर स्वच्छता केली तर आपल्याला त्याचा काय फायदा होणार आहे आणि एकंदरीत आपला पशु कसा निरोगी राहणार आहे, मी तुम्हाला आमच्या ह्या व्हिडिओ मधून सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता जसं की आता पशूंच्या स्वच्छतेमध्ये येतं की त्यांना रोज धुवून घेणं, त्यांच्या खालचं शेणाचं व्यवस्थापन करणं, शेण सकाळी उचलून घेणं आणि जेव्हा गुरांचा जे म्हशींचा जे रेस्ट टाइम आहे त्यामध्ये म्हशींनी आराम करावा. म्हणजे त्यांना कुठल्याही खाली कीटक राहू नये. कीटक राह न राहिल्यामुळे म्हशींना जे होणार रोग आहे, जसं मस्टडीज झालं, त्या त्या म्हणजे एकंदरीत या गोट्यामधला सगळ्यात महत्वाचा विषय जे स्वच्छता आणि म्हशींची स्वच्छता, त्या गोष्टीवर जर आपण काम केलं, त्यांची व्यवस्थित स्वच्छता जर ठेवली तर आपल्या एकंदरीत उत्पादनात वाढ होणार आहे आणि जे आपला मेंटेनन्स खर्च जे येणार आहे, मेडिकल खर्च मेडिकल खर्च कमी होणार आहे. मेडिकल खर्च कमी कसा करावा? मेडिकल खर्च कमी करण्यामध्ये झाला त्यांच्या खाद्याबरोबरच त्यांची स्वच्छता ठेवणं. हे बघा, तुम्ही बघू शकता, सकाळी मशीन प्रेशर एस टी पी न धुवून घेणं, खाली गोट्या खाली शेण जे राहिलेलं आहे हे शेण धुवून घालवणं, हे शेण इकडं धुवून त्याचं पाण्याचं व्यवस्थापन इकडं करणे, या साईडला घाण पाण्याचं व्यवस्थापन आहे, हीच पाणी इकडं रानाला सोडणं, असं या गोट्यातलं व्यवस्थापन चालतं. त्यामुळं काय होतं, तर गुरांचा जे आता म्हशींचा जे रेस्ट टाइम चालू होतो आपला, सकाळी दारा काढल्यानंतर चारा वगैरे झाला, त्यानंतर जे आपला रेस्ट टाइम जे चालू होतो गुरांचा, त्यामध्ये मस्तपैकी मग तीन चार वाजेपर्यंत म्हशी आता आराम करणार, बसणार. पुढं पाणी आहे, त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा पाणी पिणं. म- म्हशी कवा आपल्या बसलेल्या की गोट्यामध्ये माशा कमी आहेत त्या किंवा मच्छर नाहीत, तेव्हाच ह्या गुरांना रेस्ट चांगली मिळणार आहे. त्यामुळे त्यांचं दूध जेवढी गुरांना म्हशींना रेस्ट चांगली मिळणार आहे, रेस्ट जेवढी जास्त असेल तेवढा त्यांच्या दुधामध्ये वाढ होणार आहे, कारण जेवढा आराम भेटेल तेवढं दूध वाढणार आहे. आता हे झालं की बाबा धुवून घेणं, त्या धुवून घेतल्यानंतर या दिवसभर ह्या गव्हाणीमध्ये पाणी राहतं, जोपर्यंत संध्याकाळचा त्यांचा धाराचा टाइम होत नाही, धाराच्या टायमिंगलाच मग त्यांना त्यातनं पाणी काढून देणं, ह्यामध्ये चारा टाकणं, तोपर्यंत त्यांचा रेस्ट टाइम असतो. आणि रेस्ट चांगली होण्यासाठी त्यांना धुवून व्यवस्थित घेणं, खालचं जे घाण जे आहे, घाण कचरा जेवढा आहे तेवढा काढून टाकणं, अशा गोष्टी होतं चालतं. आता तुम्ही स्वच्छता म्हणजे म्हशींना दोन टाइम धुता का एक टाइम धुता हे तुम्ही कमेंट मध्ये सांगा. आणि तुम्ही व्यवस्थापन त्यांच्या आरोग्यासाठी काय काय केलेलं आहे की त्यांना कुठल्याही गोष्टीचा त्रास होणे, त्यांचं तुम्ही व्यवस्थापनासाठी तुम्ही काय केलेलं आहे तुम्ही कमेंट मध्ये सांगा. आपल्या पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.